News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
22 जानेवारी या दिवशी अयोध्येमध्ये श्रीराम मंदिरामध्ये प्राणप्रतिष्ठापन निमित्त आनंद सोहळा पूर्ण देशभरात साजरा करण्यात आला. तसेच महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी आनंद उत्सव सोहळा साजरा करण्यात आला. त्यामध्ये देहूरोड येथील नायडू गणपती मंदिरामध्ये सर्व रामभक्त एकत्र जमले आणि सुंदर कंडपूजा आणि महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. यावेळी नायडू गणपतीचे ट्रस्टचे अध्यक्ष संस्थापक धीरज नायडू यांच्या हस्ते आरती करण्यात आली. तसेच काही मान्यवर या ठिकाणी गणपती मंदिरामध्ये उपस्थित राहिले. मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये 1700 ते 2000 लोकांना महाप्रसाद वाटण्यात आले. तसेच जय श्रीरामच्या घोषणा मी पूर्ण परिसर दुमदुमून गेला होता. असे वातावरण निर्मित झाले होते. जणू की अयोध्या ही देहूरोड मधील नायडू गणपतीमध्येच उतरले आहे. प्रत्येकाने रंगबेरंगी कपडे घालून सुंदर असे देवीची पूजा, श्रीरामाचे अर्चना करण्यात आली. नायडू गणपतीच्या वतीने तसेच आझाद मित्र मंडळ यांच्या वतीने हा कार्यक्रम साजरा करण्यात आला. त्यामध्ये सर्व आयोजन धीरज भाऊ नायडू यांनी केले. तसेच पूर्ण परिसरामध्ये भगवे झेंडे, श्रीराम यांचे चित्र असणारे भगवे झेंडे असे संपूर्ण देहूरोड परिसरामध्ये लावण्यात आले. मोठ्या उत्साहाने देहूरोडमधील सर्व श्रीराम रामाचे भक्त मोठ्या उत्साहाने नायडू गणपतीमध्ये मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांनी कार्यक्रमाचा आनंद घेतला तसेच महाप्रसादाचा आनंद घेतला. या कार्यक्रमाला पंडितजी अलोक शुक्ला, वीरेंद्र दीक्षित, आशिष दीक्षित, प्रमुख पाहुणे नरेश गुप्ता, संघचालक देहूगेट जैन जाधव, पिंपरी चिंचवड सहकार वाहक गणेश राऊत, रघुवीर शेलार, विलास शिंदे, दिनेश सिंग, धर्मेंद्र प्रसाद, राकेश पाटील म्हणून ठाकूर, शीला नरवले कधी मान्यवर नवसाचा गणपती म्हणून ओळखले जाणारे नायडू गणपती मंदिराचे उपस्थित होते. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला. News Maharashtra K9 प्रतिनिधी दत्ता कांबळे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.